गणपती बाप्पा मोरया. आज आपण अष्टविनायक यात्रेतील आणखीन एका पवित्र स्थानाला भेट देणार आहोत. ते म्हणजे ओझर येथील श्री विघ्नेश्वर गणपती. विघ्नेश्वर म्हणजे विघ्नांचा नाश करणारा, संकटाचा विनाश करणारा असे हे या अष्टविनायक गणपतीची ख्याती आहे. आणि आपण हे ओझर हे पुण्यापासून सुमारे 85 किमी अंतरावर आहे. हे मंदिर अष्टविनायकापैकी एक आहे. येथे पूजा केल्या जाणाऱ्या गणेश रूपाला विघ्नेश्वर असे म्हटले जाते. विघ्नासुर राक्षसाचा पराभव केल्यामुळे विघ्नेश्वर हे नाव या अष्टविनायकाला पडलेले आहे. मंदिराचा इतिहास: पेशवे बाजीराव प्रथम यांचे धाकटे भाऊ आणि लष्करी सेनापती चिमाजी अप्पा मंदिराचा जीर्णोद्धार केला व सोन्याचा कळस चढविला आहे. आता आपण मंदिराच्या परिसरात पोहोचलेलो आहोत आणि लवकरच आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. जवळच आपल्याला मंदिर आलेलं दिसत आहे. हे गणेशाचे स्थान पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. इथला गणपती संकट दूर करून भक्तांना शुभ मार्ग दाखवतो, म्हणून इथलं स्थान विघ्नेश्वर या नावानं प्रसिद्ध आहे. आता आपण पार्किंगमधून लवकरच मंदिरात प्रवेश करणार आहोत. हे मंदिराच्या समोर मोठी नदी वाहत आहे आणि हे मनोहरी दृश्य आपल्याला दिसत आहे. ही पवित्र अशी नदी गणपती मंदिराच्या जवळच आहे. पार्किंगच्या समोरच्या साईडला आपल्याला ही नदी वाहताना दिसत आहे आणि आपण इथून पुढे गणपती मंदिरात प्रवेश करणार आहोत आणि गणपतीचं दर्शन घेणार आहोत. पुराणानुसार इंद्रपद मिळवण्यासाठी राजा अभिनंदन यज्ञ करत होता. त्याच्या गर्वामुळे यज्ञ अर्धवट ठेवला गेला आणि इंद्राने विघ्नासूर नावाचा राक्षस यज्ञ बिघडवण्यासाठी पाठवला.
तो तिथे जाई तिथे विघ्न आणे आणि कोणतेही शुभकार्य पूर्ण होईना गेले. तेव्हा सर्व देवतांनी गणपतीकडे विनंती केली आणि गणेशाला विघ्नासुराला हरवलं. गणपतीच्या सामर्थ्याने नम्र झालेला विघ्नासूर गणपतीला शरण गेला आणि वचन दिलं, जिथे गणपतीचं स्मरण केलं जाईल तिथे मी विघ्न आणणार नाही. तेव्हापासून गणपतीला विघ्नेश्वर हे नाव प्राप्त झालेले आहे. आता आपण भक्त निवास आपल्याला समोर दिसत आहे आणि आपण गणपती मंदिराकडे निघालेलो आहोत. जवळच आपल्याला भगवी पताका दिसत आहे आणि मंदिर परिसर आल्याची जाणीव होत आहे. हे श्री विघ्नहर्ता गणपती मंदिरात आपण आता प्रवेश करणार आहोत. हे प्रवेशद्वार आहे. साईडनी वेगवेगळ्या पूजेचं साहित्य ठेवलेले दुकाने थाटलेली आहेत आणि मंदिराचं प्रवेशद्वार सुंदर आणि खूपच विलोभनीय आहे. आपल्याला मंदिराचं प्रवेशद्वार पाहून आपलं मन प्रसन्न होतं. साईडला आपल्याला मंदिराच्या वरती वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि जय विजय खाली आहेत आणि द्वार हे खूपच सुंदर आणि भव्य असं दिसत आहे. आता आपण लवकरच मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. साईडला आपल्याला वेगवेगळे हार असलेले दुकानं दिसत आहेत. उंच पायऱ्या, मस्त द्वार, सुंदर असं विघ्नेश्वराचं मंदिर. याचं प्रथमतः कळसाचं दर्शन आपल्याला घडवत आहोत आणि हा मंदिराचा कळस किती सुंदर आहे आणि परिसर सुद्धा किती सुंदर आहे. दीपमाळ, भव्य अशी दीपमाळ आहे, कोरीव काम केलेलं अशी दीपमाळ आपल्याला समोरच दिसत आहे. आपण मंदिर परिसरामध्ये आता प्रवेश केलेला आहे आणि हा साईडचा मंदिराच्या साईडचा भाग आपल्याला सभोवताली दिसत आहे. शिखरावरती वेगवेगळ्या मूर्ती, रंगकाम, पाषाणातील जुने बांधकाम, भव्य तटबंदी अशी दिसत आहे. मंदिर हे पूर्णतः पौराणिक आहे. कळस पौराणिक आहे. हा मंदिराच्या साईडचा परिसर आपल्याला दिसत आहे आणि पूर्ण मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आवारात प्रचंड अशी सुंदर रेखीव देखणी दीपमाळ आपल्याला दिसत आहे. भाविक भक्त मंदिराला प्रदक्षिणा करताना आपल्याला इथे दिसत आहेत. इथं नेहमीच खूप गर्दी असते. शमीवृक्ष आहे परिसरामध्ये. वेगवेगळ्या फुलांची रोपटी, झाडे दिसत आहेत. ही कोरीव अशी दीपमाळ. मंदिराच्या समोरच्या साईडला दोन दीपमाळा आहेत आणि हा प्रदक्षिणा मार्ग आहे. इथे शमीचं वृक्ष आहे. पूर्णतः मंदिर बांधकाम असं आहे. आपल्याला पाहताना गणपतीच्या मूर्ती दिसत आहे. ते आपल्याला प्रत्येक अष्टविनायकांची मूर्ती प्रदक्षिणा आतमधून बाहेरचा परिसर कसा दिसत आहे याचं एक दर्शन आपल्याला आहे. मंदिराच्या वेगवेगळ्या विस्तीर्ण प्रांगण. मंदिराच्या वैशिष्ट्यामध्ये आकर्षक दीपमाळा, सुंदर नक्षीकाम असलेले दोन दगडी गजराज, प्रवेशद्वाराजवळ गाभाऱ्यात पूर्वाभिमुख स्वयंभू विघ्नेश्वराची मूर्ती. गणपतीची मूर्ती अत्यंत सौम्य, देखणी, शांत स्वरूपात आहे. मूर्तीच्या दोन्ही बाजूंना रिद्धी-सिद्धीच्या मूर्ती आहेत. एक मोठा मोर मुकुट घातलेला आहे गणपतीने. ही मूर्ती डाव्या सोंडेची असलेली आहे आणि तिच्या कपाळावर, पोटावर एक सुंदर हिरेजडित अलंकार असतो. आरतीच्या वेळी मंदिरात अतिशय भक्ती भावाचं वातावरण असतं आणि ओझरच्या विघ्नेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर भाविकांचं मन एकदम शांत होतं. इथं भाविक आपल्या आयुष्यातील विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करतात. उद्योगात यश, विवाहात अडथळे, शिक्षणात संकट अशा अनेक गोष्टीसाठी भक्त येथे नवस करतात. शुभ कार्यापूर्वी विघ्न दूर व्हावं यासाठी इथं दर्शन घेणं शुभ मानलं जातं. ओझर गाव आणि मंदिर परिसर खूप स्वच्छ, सुंदर आणि शांत आहे. गणपतीचा ची कृपादृष्टी प्राप्त हा स्थळ वर्षभर भक्तांनी गजबजलेला असतो. ओझरच्या विघ्नेश्वराला आपल्याला एक संदेश देतो, शांत मनाने, निष्ठेने जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा विघ्न आपोआप दूर होतात.